नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी एक असा खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, कारण आता काही दिवसावरतीच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आपण छान छान असे मोदक करत असतो. तर मोदक करत असताना बघा आपल्याला नारळा सारण तयार करावं लागते आणि त्यापासून आपण सगळ्यांना आवडणारे असे तर मोदक करणं बघा खूप काही अवघड नाही आहे, पण त्यापेक्षाही अवघड असते ओल्या नारळापासून त्याची करवंटी बाजूला करणे.
मोदक तयार करत असतो.
तर आज आपण याबद्दलच व्हिडिओ करणार आहोत, जे की तुम्हाला सहज शक्य आणि सोप्या पद्धतीने आपण ही करवंटी वेगळी करून दाखवणार आहोत. तर त्यापूर्वी बघा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबरसुद्धा करायला विसरू नका. तर इथे आपण बघा आता लगेचच सुरुवात करणार आहोत. तर इथे मी बाजारातनं मस्तपैकी असे तीन नारळ आणलेले आहेत. तर नारळ घेताना बघा शक्यतो असे हलवून घ्या, म्हणजे पाण्याचा खळखळाट आला की ते नारळ छान असते आणि वजनाला सुद्धा जड बघून घ्या, म्हणजे ते नारळ फ्रेश असते. तर या पद्धतीने तुम्ही बाजारातनं नारळ घेऊ शकता. आता हे नारळ घेतल्यानंतर आपण याच्यावरच्या ज्या शिरा आहेत किंवा जो काथा आहे तो काढून टाकायचा आहे. तर बघा असं आपण त्याची शेंडी पकडून याची सर्व काथा तो काढून टाकणार आहोत, त्याचे दोरे काढून टाकणार आहोत. तर असे सगळे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा ओल्या नारळाची करवंटी काढणे फार अवघड असते किंवा त्याचे फार तुकडे होतात, त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला किसणीवरती किसल्या जात नाही आणि छोटे छोटे तुकडे असल्यामुळे आपला जो सारण आहे तो सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण ही करवंटी बाजूला काढणार आहोत. तर इथे बघा असे छान हे रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता हे सर्व नारळावरच्या ज्या रेषा आहेत किंवा काथा आहेत, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हे सगळं व्यवस्थित आपण काढून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता इथे हे दोन्ही नारळ मी तयार करून घेतलेले आहेत. तर आता एक बाऊल घ्यायचा आहे. तर बघा नारळामध्ये आपल्याला खूप साऱ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, तर ते पाणी व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे.
मी खलबत्त्यामधली मुसळ वापरत आहे. जर तुमच्याकडे मुसळ नसेल तर तुम्ही दगडाचा सुद्धा वापर करू शकता.
तर त्यासाठी नारळाच्या बघा मध्यभागी असा याला गोलाकार फिरवत आपल्याला या दगडाने किंवा मुसळने हळूहळू याला मारायचं आहे.
तर इथे नारळा.
तर बघा त्यानंतर काय होतं की अशी छान अशी याला चीर जाते आणि त्यामधनं आपण व्यवस्थित असं पाणी काढून घेऊ शकतो. तर बघा याच पद्धतीने परत आपण हलक्या हाताने याला थोडंसं दगडाने ठोकून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही बघू शकता असे मस्तपैकी आपल्याला खोबऱ्याच्या दोन वाट्या मिळालेल्या आहेत. तर कुठेही तुकडा झालेला नाही आहे आणि पाणीसुद्धा व्यवस्थित आपल्याला या टोपमध्ये भेटलेलं आहे. तर परत आपण आता बघा नारळाच्या मध्यभागी आपण गोल गोल फिरवत असं या दगडाने याच्यावरती मार द्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने द्या, सहज नारळ तुटते.
तर तुम्ही बघू शकता अशी मस्तपैकी मधामध्ये चीर पडते आणि त्यानंतर आपल्याला अशा दोन वाट्या ह्या खोबऱ्याच्या मिळत असतात. तर इथे पाणीसुद्धा आपलं वाया जात नाही किंवा खराब होत नाही. तर व्यवस्थित असं हे पाणी आपल्याला इथे नारळाचं सुद्धा मिळतं आणि नारळाच्या वाट्यासुद्धा आपल्याला इथे मिळतात. तर बघा खूप छान अशी सोपी पद्धत आहे, अगदी सहज आपल्याला ही करता येते आणि जास्त मेहनत न लागता आपले छान अशा खोबऱ्याच्या वाट्यासुद्धा आपल्याला मिळतात. आता हे पाणी आपण एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्ही पिऊ शकता, कारण या पाण्यामध्ये खूप छान असे प्रोटीन्स, विटॅमिन्स असतात. तर हे सर्वांना माहीतच आहे. तर इथे आपले आता खोबऱ्याच्या वाट्या काढून झालेल्या आहेत. त्यानंतर मी गॅस चालू केलेला आहे आणि त्यावरती ह्या ज्या ओल्या खोबऱ्याच्या वाट्या आहेत तर त्या आपल्याला भाजून घ्यायची आहे.
ज्या बाजूने कडक भाग आहे किंवा करवंटी आहे त्या बाजूनेच आपल्याला ही
अगदी दोन ते तीन मिनिटांपर्यंतच आपण हिला छान असं भाजून घेणार आहोत, कारण गरम करून घ्यायचे आहे, त्यानंतरच आपली ही वाटी सहज निघेल. तर त्यासाठीच आपण बघा नारळावरचे ज्या शिरा होतात किंवा कास होता तो आपण काढून घेतलेला आहे, कारण काय आहे की त्याला आग लागण्याची भीती असते. तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन सेकंदामध्येच आपले हे, तर तुम्ही बघू शकता.
खोबऱ्याच्या कडा सुटायला लागलेल्या आहे.
तर या वेळेस तुम्ही ते बाजूला काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा दुसरी परत मी खोबऱ्याची वाटी इथं ठेवलेली आहे. तर बघा आता हे खूप गरम असते, त्यामुळे एक नॅपकिन घ्यायचा आणि त्यावरती आपण ही वाटी ठेवून चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा अशी ही वाटी सहज काढू शकता. तर आता ही दुसरी वाटीसुद्धा छान गरम झालेली आहे. आता हिलासुद्धा आपण गरम करण्यासाठी ठेवणार आहोत, कारण आपण दोन नारळाच्या वाट्या काढणार आहोत. तर आता हे मी दुसरी वाटीसुद्धा गरम करून घेत आहे.
घ्यायचा आहे. त्यानंतर बघा जाळ आपण जास्त मोठा करायचा नाही आहे, अगदी आपला मध्यम आचेवरतीच आपले खोबरं छान भाजलं जातं.
तर असं सगळं व्यवस्थित या बाजूने आपण गरम करून घ्यायचं. इथे बघा सगळ्या वाट्या छान भाजून झालेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा सांगत आहे की याला हलकेसे ठोकून घेणार आहोत किंवा थोडासा आपण याच्यावरती मारणार आहोत.
तर दगडाच्या साहाय्याने परत आपण
तर असे व्यवस्थित आपल्याला या करवंटीवरती दगडाच्या साहाय्याने आपल्याला इथे त्याला ठोकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपण ह्या दगडाच्या साहाय्याने याच्यावरती मारत असतो तर इथे बघा थोडेसे असे क्रॅक्स झालेले आहेत. तर हे क्रॅक्स आपल्याला ही करवंटी काढण्यासाठी मदत करते. तर नारळ गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, तर हे आपण करवंटी गरम असतानाच काढायची आहे. तर इथे बघा तुम्ही सहज असं ओल्या नारळापासून ही करवंटी वेगळी करू शकता आणि तुम्ही बघूसुद्धा शकता की यामधनं अजूनसुद्धा वाफ येत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व नारळापासून सहज आपण वेगळं करू शकतो.
करवंटी
तर इथे बघा मी तुम्हाला दोन पद्धत सांगितलेली आहे. तर एक आपण चाकूच्या साहाय्याने सुद्धा याच्या कडा बाजूला करून सहज आपण अशी वाटी तयार करू शकतो किंवा दुसऱ्या पद्धतीने तुम्ही हलकेशे यावरती दगडाच्या साहाय्याने मारदून असे आपण ह्या करवंट्या तयार करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपण ही करवंटी वेगळी केलेली आहे आणि मस्तपैकी असे आपल्याला खोबऱ्याच्या वाट्यासुद्धा भेटलेल्या आहेत. तर आता ह्या वाट्या काळ्या वाटत असल्या तरी आपण याला मस्तपैकी अशा स्वच्छ करणार आहोत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे बघा आपण जी करवंटी भाजून घेतलेली आहे त्यामुळेच आपले हात लागून हे खोबरं काळं झालेलं आहे. तर आता यावर अगोदर आपण साल काढून घेणार आहोत. तर यावरचे बघा हे साल काढताना आपण जे बटाट्याची साल काढण्यासाठी वापरतो ते इथे वापरणार आहोत किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा याचे अलगद वरचे साल काढून घेऊ शकता. तर बघा मी या पद्धतीने वरची ही सालं काढून घेत आहे, कारण ज्यावेळेस आपण मोदक करू किंवा कोणत्याही नारळी भात करू तर त्यामध्ये हा काळा भाग आपल्याला नको असतो. तर असा तुम्ही अलगदपणे हा सहज काढू शकता. आणि नारळ थोडंसं गरम असल्यामुळे त्यामुळे हे लवकर निघते, तर त्यासाठी नारळ थंड होण्याची वाट न बघता गरम असतानाच वरची सालंसुद्धा तुम्ही काढून घ्या. तर बघा अशा पद्धतीने आता आपण हे सर्व साले इथं काढून घेत आहोत. तर अगदी सहज निघते, कोणतेही आपल्याला जोर लावण्याची गरज नसते. तर आता याच पद्धतीने आपण आता ही सर्व साली काढून घेणार आहोत आणि त्यानंतर मस्तपैकी पांढरे शुभ्र असे आपल्याला इथं काढून घेते.
ओल्या नारळाच्या वाट्या भेटणार आहे. तर आता मी हे सगळं
जर तुम्ही मोदकची ऑर्डर घेत असाल तर तुम्ही बघा हे रात्री सर्व या पद्धतीने याची सालं किंवा करवंटी बाजूला काढून घेऊ शकता आणि त्याच्यात छान असा पांढरा शुभ्र किस तयार करून ठेवू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा आता हे छान असे आपले सगळे साली काढून झालेले आहेत. तर कुठेही खोबरं आपलं जास्त वाया गेलेलं नाही आहे. त्यानंतर या सालीची आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकतो. तर आता हे खोबरं थोडंसं काळसर झालेलं आहे कारण आपले हात त्याला लागलेले आहेत. तर आता हे परत स्वच्छ करण्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असे हे खोबऱ्याची वाटी धुवून घ्यायची आहे.
त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेला.
तर तुम्ही बघू शकता असे पांढरे शुभ्र आपल्याला ही खोबऱ्याची वाटी भेटत आहे. तर आता याच पद्धतीने आपण आता बाकीचे सुद्धा खोबरं धुवून घेणार आहोत. तर इथे सुद्धा बघा हे खोबऱ्याला खूप असं काळसरपणा आलेला आहे. तर अशा पाण्यामध्ये बुडवून आपण परत बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला धुवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण आता हे सर्व नारळाच्या वाट्या धुवून घेणार आहोत. तर इथे बघा आता मी हे सर्व धुवून घेत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर स्टेप बाय स्टेप अशी पद्धत शिकवलेली आहे जी की तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर इथे बघा आता सर्व आपले धुवून झालेले आहे. त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण याच पद्धतीने धुवून टाकायचं आहे. तर आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही आहे, फक्त साधं पाणी इथे वापरलेलं आहे. तर इथे बघा आपले छान असे हे खोबऱ्याच्या वाट्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर एक छान असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा नॅपकिन घ्यायचे आहे आणि त्यांना अलगदपणे आपण ह्या ओल्या नारळाच्या पांढऱ्या शुभ्र अशा वाट्या करवंटीपासून वेगळ्या केलेल्या आहे.
तर तुम्ही बघू शकता किती सहज असं पुसून घ्यायचं आहे.
तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि नक्कीच तुम्हाला उपयोगीसुद्धा पडणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर अशा आपण अजून छान छान रेसिपी आणि व्हिडिओज टाकत.